पंढरपूर शहरातील अनिल नगर परिसरात गुरुवारी मोबाईल चोरी केल्याच्या कारणावरून मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत शहाजी शिंदे यांनी मंगेश आंबेकर यांनी मोबाईल चोरला असून याबाबत जाब विचारून मोबाईल घेतला असता मंगेश आंबेकर यांच्यासह त्याच्या कुटुंबियांनी मारहाण केली असल्याचा आरोप शहाजी शिंदे यांनी केला आहे. सदर घटनेची पोलिसांकडून चौकशी सुरू असून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. तर दुसरीकडे मंगेश आंबेकर यांनी शहाजी शिंदे आणि त्यांच्या कुटुंबामुळे माझ्या जीवास धोका असल्याचं सांगितलं. मात्र अद्यापही कोणत्या कारणावरून मारहाण झाल्याचं चित्र स्पष्ट झालं नसून पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे पुढील प्रक्रिया सुरू आहे.
काय झालं, काय घडलंय नक्की?
आज सकाळी आमच्या अनिल नगरला मठ असून आमचा स्वतः माझा मोबाईल त्यांनी चोरून नेऊन, मंगेश आंबेकरनं चोरून नेऊन आठवडं दोन आठवडं मोबाईल त्यांनी वापरला. परत आला आमच्या घरी. मी म्हणलं बाबा, आमचा भाऊ म्हणला आमचा मोबाईल दे बाबा. ते त्याला 150 रुपये दिले, त्यांनी मोबाईल दिला. सिम कार्ड त्यांनी काढून घेतलं, मोबाईल दिला. आणि परत आईला येऊन, बहिणीला येऊन आणि दोन ती उषा कोळी म्हणा एक अनिल नगरची बाई, तिला घेऊन माझ्या भावाला माझ्या आईला मारहाण केली. मग मी आलो सोडासोडी केलो तर माझ्या भावाला काठीनं हा मारहाण करत होती आणि माझ्यावरच गंभीर प्रकारची आग.
काय जुना वगैरे वाद आहे का?
जुना वगैरे वाद नाही, मोबाईल वाद आहे. उषाबाई जुना वाद, उषाबाईनं जाणून बुजून जुन्या वादाची ठिणगी पेटवून आग लावायची भांडणं करत आहे उषा कोळी.
बर.
तिचा आपला आता काय संबंध नाही बांधणार, तिनेच कारण येऊन आमच्यावर खोट्या बातम्या आणि तिच्यावर सावकारकीचे गुन्हे दाखल आहेत, दारूचा दाखल आहे. माझ्यापाशी प्रूफ आहे. मी पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला तिच्यावर 4 MC दाखल आहेत. गल्लीतल्या सर्वसामान्य जनतेला तिने 20 रुपये टक्क्याने पैसे दे म्हणून, 20 रुपये टक्क्याने पैसे दे म्हणून मारहाण केली. त्यांचीसुद्धा माझ्याकडे FIR दाखल आहेत. आज मंगेश आंबेकर, बीबी आंबेकर आणि त्याची आई, त्यांचा आमचा वाद झाला मोबाईलवर, त्यांनी वाद दिला.
दारूच्या ह्याच्यावरनं वाद झाले समजते.
आता मागू नाही, नाही मोबाईलवरून वाद झालाय. मोबाईल माझा चोरून घेतला त्यांनी मंगेश आंबेकरनं.
बरं, दारूचा यात काय विषय नाही.
हा म्हणला माझा मोबाईल आहे म्हणून आईला दारूचा काही विषय नाही, आईला बहिणीला येऊन घेऊन आम्हाला मारहाण केली ती केली.
FIR दाखल केला तुम्ही मोबाईल चोरीला गेला?
नाही केलं आता करणार आहे.
आता केला नाही.
मोबाईल आमचा गावला, माझ्याकडे पावती प्रूफ आहे. त्यांनी येऊन आमच्या घरी येऊन आम्हालाच मारहाण केली आणि वरून आमच्यावरच गुन्हा दाखल करायला लागले की आम्ही पंढरपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायचा आहे ना. आम्हाला पंढरपूर पोलीस स्टेशन योग्य पद्धतीने न्याय दिला, आम्हाला 100% खात्री आहे. ती उषा कोळी आहे ना, तिचा काही संबंध नसताना ती येऊन ह्यांना सांगते सोलापूरला जावा आणि जावा, का आम्हाला जाता येत नाही सोलापूरला.
मग तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे म्हणलं तुम्ही पंढरपूर शहर पोलीस स्टेशन.
हो, आम्ही करणार आहे ना गुन्हा दाखल.